तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. आज आपण आलो कुर्ल्याला. तर माझ्यासोबत कोण येतो मी नक्की दाखवतो. आज आपण आहे कुर्ल्या मार्केटला शॉपिंग करायला आलो. चला, आहे कुर्ला स्टेशन. आपण आहे इधर जुता के इधर, मतलब बूट घ्यायला आलो आपण इकडे.
हाँ, अपन यहाँ क्या कर रहे हैं?
शाहरुख भैया बघा किती सुंदर सुंदर बूट आहेत,
बेसिक ना, बेसिक वाइट ना, ये देखो यहाँ पे भी है वाइट, ये भी है, यहाँ पे भी है.
किती सुंदर सुंदर बूट आहे. क्रिसमस येतो म्हणून क्रिसमसचं सामान वगैरे इकडे आहे, फटाके वगैरे आहे आतमध्ये.
हो गया.
किती मोठं सोळा वाला है वो.
फोटो मेरे को भेजे थे ना.
हा बघा, हा शाहरुखचा आवडता बूट आहे. कुठला घ्यायचा त्याला अजून कन्फ्युज आहे तो. बूट तर बघा किती भारी आहे. शेरवानीसाठी किती चांगला बूट आहे बघा. छान बूट आहे ना, एकदम मस्त ना. बघा, असं वाटतं लग्नामध्ये घालायला किती भारी वाटतंय.
और ये भी अच्छा लग रहा है.
हा व्हिडिओ खास बुटासाठी आहे. बघा बूट किती भारी आहे.
नहीं चल रहा नेट, नेट नहीं चल रहा है.
तर फायनली शाहरुख भाईने दोन बुटं घेतलेले आहेत. तुम्हाला ती बुटं मी दाखवली पण आहेत आणि कशी वाटते मला कमेंट नक्की सांगा. आपण आलो कपड्याच्या मार्केटमध्ये. बघा कपडे, बॅग वगैरे सगळं काही आहे. कसा दिसतो हा? भारी ना? हा पण कसा दिसतो? भारी ना? तर आम्ही आलो आहो इथे बर्गर खायला. आम्ही हा वाला बर्गर मागवलेला आहे.
One twenty nine.
तर आम्ही हा बर्गर मागवलेला आहे. तर असे इथे आमचं बर्गर खाऊन झालेलं आहे.
अपन उधर
तर बर्गर खाऊन झालं तर आपले वाजलेले आहेत दहा. तर आपल्याला जायचं बदलापूरला. तर आपण हा ब्लॉग इथे एंड करत आहोत. खूप छान वाटलं मोहसिना बरोबर आणि शाहरुख बरोबर. आपण आज मोहसिनाला कसं वाटलं? बोलो मोहसिना जी, कैसा लगा आज का दिन?
बहुत अच्छा लगा,
कैसा था बर्गर और जूते?
बहुत अच्छा था, वो भी बहुत जबरदस्त है.
तो कल कब मिलेंगे आपण?
कल इंशाल्लाह देखते हैं अभी.
तर आम्ही उद्या जाणार आहोत भायखळाला. तिथला ब्लॉग नक्की काढू जिजामाता उद्यानला. Okay, bye.
Okay bye.